सहाय्यक आयुक्त कोकण विभागामार्फत जिल्हा परिषदेचे अंतर्गत वाड्यामधील शाळा तपासणी. जिल्हा परिषद palghar तपासणी अंतर्गत सहाय्यक आयुक्त कोकण विभाग माननीय सौ देवगुणे मॅडम यांनी भेट दिली. पीजे हायस्कूल व आला चंदवरकर कनिष्ठ महाविद्यालय या महाविद्यालयात या भेटीदरम्यान त्यांनी शाळा स्तरावरील विविध समित्यांची तपासणी केली. त्यात विद्यार्थी सुरक्षा समिती, शाळा व्यवस्थापन समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार समिती अशा विविध समित्यांची तपासणी केली व समाधान व कौतुक व्यक्त केले. शालेय परिसर वर्गातील सीसीटीव्ही, विद्यार्थी लाभाच्या शालेय पोषण आहार योजना, सुवर्ण महोत्सवी माध्यमिक व उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती योजना, समाज कल्याण शिष्यवृत्तीच्या विविध योजना, मोफत पाठ्यपुस्तके योजना इत्यादी योजनांची तपासणी करून समाधान व्यक्त केले. सर्व प्रकारचे शालेय दप्तर नियमित अद्ययावत ठेवल्याचे दिसून आले. त्यांच्यासोबत गटविकास अधिकारी माननीय श्री वैभवजी शिंदे साहेब, गटशिक्षणाधिकारी माननीय श्री उमेशजी सातपुते साहेब, विस्तार अधिकारी माननीय श्री मोहनजी सोनवणे सर, विस्तार अधिकारी श्री सुनील ठाकरे साहेब, केंद्र प्रमुख सौ गीता पवार मॅडम उपस्थित होते. तसेच वाडा सहकारी शिक्षण संस्थेचे स्कूल कमिटी चेअरमन माननीय श्री दिलीपजी पाटील साहेब, सहसचिव माननीय श्री विकासजी जाधव साहेब उपस्थित होते. यावेळी पाजा विद्यालय व आला चंदावरकर कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक प्राचार्य श्री मोहन शंकर धूम सर यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी उपप्राचार्य श्री भाऊसाहेब खाटेकर सर, पर्यवेक्षिका सौ कल्पिता चौधरी मॅडम, कार्यालय प्रमुख श्री चंद्रकांत खिरारी भाऊसाहेब, श्री ए बी सोनवणे सर, श्री राहुल माळी सर इत्यादी सर्व शिक्षकांच्या उपस्थित सदर पाहणी करण्यात आली व सर्व अधिकाऱ्यांनी समाधान व कौतुक व्यक्त केले. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला वाडा मुख्य प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.
जिल्हा परिषद palghar वार्षिक तपासणी सहाय्यक सहाय्यक आयुक्त मॅडम यांनी आज अ, पांडुरंग जावजी हायस्कूल तसेच आल चंदावरकर कनिष्ठ महाविद्यालय वाडा येथे भेट दिली. आपण अ, जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत मुख्याध्यापक धूम सर, स्कूल कमिटी चेअरमन आहेत दिलीपजी पाटील साहेब, जाधव साहेब आहेत. सर, मी तुमचं इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये प्रथमतः स्वागत करतो. आज या तपासणीच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. पी जे हायस्कूल व आल चंदावरकर कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आज जिल्हा परिषदेच्या अंतर्गत माननीय सहाय्यक आयुक्त देवतुले मॅडम आज इथे उपस्थित झाले आणि आमच्या पांजा विद्यालय व आल चंदावरकर कनिष्ठ महाविद्यालयाचे स्कूल कमिटी चेअरमन माननीय श्री दिलीप पाटील साहेब उपस्थित होते. तसेच वाडा सहकारी शिक्षण संस्थेचे सहसचिव माननीय विकासजी जाधव साहेब उपस्थित होते आणि त्या अ, मॅडमच्या सोबत गटशिक्षण अधिकारी, गटविकास अधिकारी तसेच केंद्र प्रमुख मान्य सोनावणे सर, सातपुते साहेब, इत्यादी उपस्थित होते आणि यांच्या उपस्थितीमध्ये शाळेचं दप्तर तपासणी झाली आणि ह्या तपासणीमध्ये मॅडमनी चांगल्या प्रकारचा शेरा दिला आणि शाळेचं गुणगान गायलं. त्याचबरोबर विद्यार्थींना भेट दिली, त्यामध्ये इयत्ता सातवीच्या वर्गाला भेट दिली, मुलांना काही प्रश्न केले आणि त्या प्रश्नामध्ये मुलांनी सुद्धा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला आणि आमच्या शाळेच्या वतीने आम्ही त्या मॅडमचं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीने आम्हाला काही आमच्या त्रुटी, काही सूचना, काही तरतूद काय असतील तर ते आम्हाला त्या त्या पद्धतीने कळवाव्यात आणि मार्गदर्शन करावं, हे मी आमच्या पांजा विद्यालय व आला चंदावरकर कनिष्ठ महाविद्यालयातर्फे मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.